दुचाकी चोरणारी टोळी उघड, दोघे चोरटे जेरबंद, तर पसार झालेल्या तिघा चोरट्यांचा निजामपूर पोलिसांकडून शोध सुरू. तब्बल 9,20,000 रुपये किमतीच्या 18 स्पोर्ट्स बाईक जप्त. निजामपूर पोलिसांनी केली धडक कारवाई. निजामपूर पोलिसांनी धडक कारवाई करत धुळे नंदुरबार जिल्ह्यात स्पोर्ट्स बाईक चोरी करून हैदोस माजविणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. पोलिसांनी दोघा चोरट्यांना जेरबंद केले असून त्यांच्या तिघा साथीदारांचा शोध सुरू आहे. या कारवाईमध्ये तब्बल 9,20,000 रुपये किमतीच्या एकूण 18 दुचाकी जप्त करण्यात पोलिसांना यश आले आहे. निजामपूर पोलीस ठाण्यात मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल झाल्याने पोलिसांकडून या गुन्ह्याचा तपास सुरू होता. निजामपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे यांच्या सूचनेवरून गुन्हे शोध पथक चोरीस गेलेल्या मोटरसायकलीचा शोध घेत असताना 20 ऑगस्ट रोजी पथकाला गुप्त माहिती मिळाली होती. त्या आधारे आमोदे आगरपाडा रस्त्यावरील जोगीदेव डोंगराजवळ पथकाने सापळा रचला. यावेळी दोघा संशयितांना ताब्यात घेण्यात आले. त्यांची विचारपूस केली असता संबंधितांनी त्यांची नावे अनिल अभिमन भील, राहणार सावळे, तालुका शिंदखेडा व शांताराम मनसाराम मोरे, राहणार वेहरगाव, तालुका साक्री असल्याचे सांगितले. दोघांची पथकाने प्राथमिक चौकशी केली तेव्हा दोघेही उडवाउडीची उत्तरे देत होते. मात्र त्यांच्या ताब्यात असलेली दुचाकी ही पोलीस ठाण्यात नोंद असलेल्या गुन्ह्यातील चोरीस गेलेले असल्याचे उघड झाले. त्यामुळे पोलिसांनी दोघांची कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यामध्ये त्यांनी त्यांचे साथीदार अजय कोळी, चोख्या उर्फ सावकार कोळी, दोघे राहणार साळवे, तालुका शिंदखेडा व भुऱ्या पाटील, राहणार लोणखेडे या तिघांच्या मदतीने आम्ही धुळे व नंदुरबार जिल्ह्यातील विविध ठिकाणाहून दुचाकी चोरी केल्या आहेत. पथकाने दोघांच्या ताब्यातून त्यांनी चोरी केलेल्या बजाज Pulsar, Bajaj Platina, HF deluxe, Honda Unicorn व स्प्लेंडर अशा विविध कंपन्यांच्या तब्बल 18 दुचाकी हस्तगत केल्या असून त्यांची एकूण किंमत तब्बल 9,20,000 रुपये आहे. हस्तगत करण्यात आलेल्या काही दुचाकींचे इंजिन व चेचिस नंबर देखील खोडलेले आढळून आले आहेत. ताब्यातील दोघा संशयितांना पथकाने न्यायालयात हजर केले असता त्यांना न्यायालयाने 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तसेच तिघा साथीदारांचा शोध सुरू असून पोलिसांच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. सदरची कारवाई धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, साक्री उपविभागाचे पोलीस उपाधीक्षक संजय बांबळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली निजामपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे यांच्या पथकाने केली आहे. Bureau report, Express News Marathi, Sakri.
Yeah.